हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 17 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णाला चक्क पूजेचा नैवेद्य बनवायचा आहे आणि तिला स्वयंपाक बनवता येत नाही. स्वयंपाकघराचा आणि तिचा 36चा आकडा आहे हे आपल्याला माहिती आहे. मग चक्क दुष्यंत कृष्णाला स्वयंपाक बनवण्यासाठी मदत करणार आहे. दोघे जोडीनी नैवेद्याचा स्वयंपाक बनवतील आणि त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होईल. मग नेमका हा ट्विस्ट येणार तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा बाजाबाईने सांगितल्याप्रमाणे गावदेवीची पूजा करण्यासाठी गावदेवीच्या मंदिरात जात असते, परंतु रात्रीची वेळ असते, पहाटेची वेळ असते, सगळीकडे अंधार असतो आणि कृष्णा ज्या वाटेने मंदिराकडे जात असते त्या वाटेवर कुणीही नसतं. कृष्णाला या वाटेवर जात असताना असा भास होतो की कुणीतरी तिचा पाठलाग करतंय, तिच्यावर लक्ष ठेवून आहे, तिच्या मागावर आहे. ती एका जागेवर थांबते आणि मागे वळून पाहण्याचा विचार करते. तेवढ्यात तिला आठवतं की बाजाबाईने या पूजेचे काही नियम सांगितले होते की कृष्णे, जेव्हा तू या पूजेसाठी जाशील तेव्हा मागे वळून पाहायचं नाही, मौन व्रत धरायचं, कोणाशी काही बोलायचं नाही. कृष्णाला हे सगळं आठवतं आणि ती विचार करते, मला असं का वाटतंय की कुणीतरी माझा पाठलाग करायलाय, पण बाजाबाईने नियम घालून दिलेत मागे वळून नाही पाहायचं, नाहीतर पूजा ही सफल नाही होणार, त्यामुळे मी मागे सुद्धा पाहू शकत नाही. आता लगबगीने मंदिरात जायला हवं असा विचार करून कृष्णा मंदिराकडे जायला निघते. त्याच वेळेस बंब्या तेथे पोहोचतो आणि कृष्णाला आवाज देतो, कृष्णे कृष्णे. पण कृष्णाला त्याचा आवाजच ऐकू येत नाही आणि कृष्णा मंदिरात निघून जाते. तेव्हा बंब्या विचार करतो, कृष्णाला माझा आवाज नाही का आला, तिने ओ का नाही दिली, ती का नाही थांबली, असा विचार करून बंब्या तिच्या मागे मागे जातो. तर इकडे आढळराव बाजाबाईला विचारतात, आता नव्या सुनबाईविरुद्ध काय षडयंत्र रचलंय तुम्ही? तर बाजाबाई म्हणते, कसलं षडयंत्र, मी काहीच नाही केलंय. आढळराव म्हणतात, एवढा साधा भोळापणाचा आव नका आणू, तुम्ही कशा आहात ते मला चांगलंच माहिती आहे. नवीन सुनबाईला त्रास देण्यासाठी नवीन नवीन स्कीमा शोधून काढतात तुम्ही. तर बाजाबाई म्हणते, मी काहीच केलेलं नाहीये आणि करणार नाहीये. आपल्या रांगणे पाटील घराण्याची मान आहे ना तो, म्हणून तिला तो दिलाय आणि परंपरा रीतिभाती मी नेहमी पाळते. आढळराव म्हणतात, दुसऱ्यांची मान कापणारी तू आणि नवीन सुनबाईला मान दिलास का, हे काही मला पटत नाहीये. तर बाजाबाई म्हणते, तुम्हाला काही पटो वा ना पटो, पण आता कृष्णा या घरची सून आहे, काही दिवसांची का होईना सून आहे, त्यामुळे तिला हा मान द्यायलाच हवा, म्हणून मी हे सगळं केलंय आणि तुम्ही नका काळजी करू, तुमची आवडती सून या घरात जास्त दिवसांची पाहुणी नाहीये, काही दिवसातच ती तिच्या घरी परत जाईल.
तर आढळराव म्हणतात, ही तुझी इच्छा झाली, पण देवी आईची इच्छा वेगळी आहे. माझा माझ्या सुनेवर पूर्ण विश्वास आहे. ती गावदेवीची पूजा योग्य प्रकारे करेल आणि या घरात आयुष्यभर सुखाचा संसार करेल. तू त्याची काळजी करू नको. पण बाळजाबाई म्हणते, तुम्हाला काहीही वाटलं ना तर तुमच्या मनासारखं काहीच होत नसतं. जो विचार मी केलाय ना तेच होणार आणि कृष्णा कायमची या घराबाहेर जाणार. आढळरावांना मात्र कृष्णावर पूर्ण विश्वास असतो आणि हे दोघेही एकमेकांना टस्सल देऊ लागतात. बाळजाबाईला कृष्णाला कायमचं घराबाहेर काढायचं असतं, तर आढळरावांना मात्र ती सून म्हणून कायमची याच घरात हवी असते. तर दुसरीकडे कृष्णा गावदेवीच्या मंदिरामध्ये पोहोचते. तेथे गेल्यानंतर ती गावदेवीच्या पूजेला सुरुवात करते. बाळजाबाईने सांगितल्याप्रमाणे रीतीभातीने ती संपूर्ण पूजा अर्चना करते. देवी आईला नमस्कार करते, उदबत्ती लावते आणि देवी आईला म्हणते, देवी आई, मला बाळजाबाईने इतका मोठा मान दिला. आज धनत्रयोदशीच्या दिवशी गावदेवीच्या पूजेचा मान मला मिळाला. खऱ्या अर्थाने मी आज रांगणे पाटलांची सून झाले. सुनेचा अभिमान, सुनेचा मान सगळं काही मला मिळालं आणि तुझ्याच कृपेने माझं दुष्यंत सरकारांबरोबर लग्नसुद्धा झालं. आजपर्यंत तू मला जे काही दिलं, जे काही नाही दिलं ते मी पवित्र मानलं आणि कधीही तक्रार केली नाही. पण आज तुझ्याकडे मला काहीतरी मागायचं आहे. दुष्यंत सरकारशी माझं लग्न झालंय, पण हे लग्न प्रेमापेक्षा एक जबाबदारीचं बंधन जास्त आहे. दुष्यंत सरकार फक्त एक जबाबदारी म्हणून या नात्याकडे पाहताय. नात्यामध्ये जबाबदारी असते, परंतु नात्याची नाळ, नात्याची दोर ही घट्ट बांधलेली असायला हवी. पण दुष्यंत सरकाराकडून ही नाळ जास्त घट्ट बांधलेली नाहीये, ती सैल आहे आणि त्यांच्याकडून ती घट्ट बांधली जावी अशीच माझी अपेक्षा आहे. दुष्यंत सरकारांबरोबर माझा संसार सुखाचा होऊ दे अशी प्रार्थना कृष्णा देवी आईला करते आणि देवी आईला नमस्कार करून तेथून घराकडे यायला निघते. परंतु त्याच वेळेस कृष्णाला भास होतो की आपल्या मागे कुणीतरी उभं आहे आणि खरंच कृष्णाच्या मागे कृष्णासारख्या साडीमध्ये एक दुसरी बाई उभी असते. कृष्णाला संशय येतो आणि ती मागे वळून पाहते, पण मागे कुणीही नसतं. कृष्णा ही पुन्हा एकदा देवी आईच्या समोर येते आणि म्हणते, पाहिलं का देवी आई, तुला असं वाटेल की मी किती स्वार्थी विचार केला, फक्त स्वतःच्या संसाराबद्दलच मागणं मागितलं, पण माझी पूजा खूप मोठ्या संकटात आहे, तिला 1 लाख रुपयांची गरज आहे आणि ती गरज कशी पूर्ण होणार? देवी आई, तूच आता मला मदत कर, मला एवढं बळ दे की मी 1 लाख रुपये नक्कीच उभे करू शकेल आणि पूजाला मदत करू शकेल. असं मागणं कृष्णा पुन्हा एकदा देवी आईकडे मागते, देवी आईला नमस्कार करते आणि तेथून जाऊ लागते आणि क्षणातच मागे वळून पाहते आणि म्हणते, देवी आई, मला अजून एक मागायचं आहे, तू माझी या इच्छा तर पूर्ण कर, माझा संसार सुखी होऊ दे, पूजाला 1 लाख रुपयांची मदत करता यावी असं बळ मला दे, पण संपूर्ण गावाला सुद्धा सुखी ठेव. गावात कोणत्याच जनावराला काहीही त्रास व्हायला नको आणि सगळ्यांची दिवाळी ही चांगली जाऊ दे, असं कृष्णा देवी आईकडे पुन्हा मागणं मागते आणि देवी आईला नमस्कार करून मंदिराच्या बाहेर पडते. इकडे बंब्या हा गावकऱ्यांना विचारत असतो, तुम्ही कृष्णाला पाहिलं का? कृष्णा कोठे गेलीये? गावकरी सांगतात, कृष्णा गावदेवीच्या मंदिराकडे गेलीये. बंब्या मंदिराकडे यायला निघतो. कृष्णा मंदिराबाहेर असते तेवढ्यात बाळजाबाई तिला कॉल करते. कृष्णा फोन उचलते आणि म्हणते, हो बाळजाबाई, मी मंदिरात पोहोचले आणि सूर्य उगवण्याच्या आधी गावदेवीची पूजा सुद्धा झालीये. बाळजाबाईला खूप राग येतो, पण ती खोटा खोटा आनंदीपणाचा आव आणते आणि म्हणते, अरे वा, छान झालं, चल मग आत्ताच्या आत्ता घरी ये, आपल्याला घरी सुद्धा पूजा करायची आहे आणि सगळी तयारी तुलाच करायची आहे, लगबगीने ये. कृष्णा म्हणते, हो बाळजाबाई, मी 0 मिनिटात पोहोचते. कृष्णा फोन कट करते आणि घराकडे यायला निघते. तर बाळजाबाईचा सगळा प्लॅन तयार असतो. इकडे कृष्णासारखी साडी नेसून कृष्णासारखी दिसणारी मुलगी गावदेवीच्या मंदिरात आलेली असते. देवी आईच्या मूर्तीसमोर ती उभी असते आणि त्याच वेळेस तिला बाळजाबाईचा कॉल येतो. ती फोन उचलते आणि म्हणते, हो बाळजाबाई, तुम्ही जसं सांगताय तसंच होईल. आणि ही मुलगी चक्क देवी आईच्या मूर्तीवर जे सोन्याचे दागिने असतात ते चोरू लागते. एक एक करून ती सगळे दागिने काढते आणि तिच्याकडे एक कपडा असतो, त्या कपड्यामध्ये बांधते आणि लगेच विचार करते की मी जो ठरवलंय, बाळजाबाईने जे काही सांगितलंय तेच मी करते. म्हणजे या मुलीने चक्क कृष्णासारखी साडी नेसून मीच कृष्णा आहे असा भास निर्माण केलाय आणि गावदेवीच्या मूर्तीवर जे काही सोन्याचे दागिने होते ते चोरलेत. याचाच अर्थ हा बाळजाबाईचा प्लॅन आहे की जेव्हा कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात गेली होती पूजा करण्यासाठी, तेव्हा अनेक गावकऱ्यांनी तिला पाहिलंय की कृष्णाच्या मंदिरात गेली आणि आता कृष्णासारख्या दिसणाऱ्या मुलीने, तिच्यासारखी साडी नेसलेल्या मुलीने हे सगळे दागिने चोरलेत, म्हणजे कृष्णानेच दागिने चोरलेत असा सर्वांचा भाव होईल आणि दागिने चोरल्याचा आरोप कृष्णावर लागणार. आणि हे दागिने काही साधेसुधे नाहीयेत, तर गावदेवीच्या मूर्तीवर असलेले दागिने यांचा काहीतरी मान असतो आणि ते चोरणं म्हणजे महापाप आहे आणि कृष्णावर हे महापाप केल्याचा आरोप लागणार आहे. म्हणजे यावेळेस बाळजाबाईने खूप जबरदस्त प्लॅन तयार केला आहे. इकडे ही मुलगी दागिने चोरत असते, तर दुसरीकडे कृष्णा ही लगबगीने घरी जात असते. तेव्हा काही गावकरी तिला आवाज देतात, कृष्णे कृष्णे. पण बाळजाबाईने लवकर घरी यायला सांगितलंय आणि वाटेत मौनव्रत धरायचं, कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही असं कृष्णाला सांगितलंय. त्यामुळे कृष्णा कोणालाही ओ देत नाही, कोणाशी बोलत नाही, मागे वळून पाहत नाही. गावकरी तिला आवाज देतात, पण कृष्णा तशीच निघून जाते. गावकऱ्यांना आश्चर्य वाटतं आणि ते म्हणतात, ही एवढ्या लगबगीने कोठे चाललीये आणि आधी तर लगेच ओ द्यायची, मदतीला धावून यायची, पण आता एवढ्या मोठ्या कुटुंबाची सून झालीये म्हणून कृष्णाचं वागणं बदललंय असं त्यांना वाटतं आणि ते खूप चिडतात.
तर इकडे बाळजाबाई ही आपल्या त्या मुलीला कॉल करते आणि विचारते, झालं का काम? तर ही मुलगी सांगते, हो बाळजाबाई, तुम्ही जसं सांगितलं तसंच मी सगळं केलंय. बाळजाबाई म्हणते, एकदम भारी, तर आता काम झालंय ना, निघायचं तेथून. तेवढ्यात बंब्या तेथे पोहोचतो आणि त्याला वाटतं ही तर कृष्णाचे, कारण ही मुलगी पाठमोरी उभी असते. तो म्हणतो, कृष्णे कृष्णे. ही मुलगी सांगते, येथे कुणीतरी आलंय आणि कृष्णाला आवाज देतंय. बाळजाबाई म्हणते, आत्ताच्या आत्ता तेथून निघायचं आणि कोणालाही तुझा चेहरा नाही दिसू द्यायचा. ही मुलगी लगेच मंदिरातून बाहेर पडते. बंब्या तेथे पोहोचतो आणि विचार करतो, काय झालंय, ही कृष्णा माझं का ऐकत नाहीये, का पळते माझ्यापासून? आणि तोही या मुलीच्या मागे मागे जातो. तर गावदेवीच्या मूर्तीवर एकही दागिना नसतो आणि हे बंब्याला काही दिसत नाही. इकडे भक्ती ही झोपेतून उठते आणि तिला दिसतं की दिवस उजाडलाय. मी अशी बेशुद्ध पडल्यासारखी का झोपले होते, माझं डोकं एवढं का दुखतंय, हाच विचार ती करते. कृष्णा मंदिरात गेली असेल की नाही, उठली असेल की नाही, याचीही तिला काळजी वाटते. तर इकडे बाळजाबाई सर्वांना सांगते, आपला प्लॅन यशस्वी झालाय. मी पाठवलेल्या मुलीने गावदेवीच्या मूर्तीवर जे सोन्याचे दागिने होते ते चोरलेत आणि हा सगळा आरोप आता कृष्णावर लागणार. हे ऐकून जयकांत, मैनावती, दलपत सगळे खूप खुश होतात आणि म्हणतात, वा बाळजाबाई वा, काय डाव टाकलाय, आता कृष्णा या घरातून गेलीच म्हणून समजा. तर बाळजाबाई म्हणते, हो, कृष्णा या घरातून तर जाणारच, पण त्याआधी संपूर्ण गावातून तुझी धिंड निघणार, भर गावातून तिची धिंड निघणार, सगळे तिला गाढवावर बसवणार, तिचं तोंड काळं करणार. आजपर्यंत त्या कृष्णाने अनेकदा माझा अपमान केलाय. बाळजाबाईला आठवतं की कृष्णाने सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये तिचा अपमान केला होता, तिचा निर्णय चुकीचा आहे असं सांगितलं होतं. त्यानंतर डेअरी विकण्याचा निर्णय तिला मागे घेण्यास भाग पाडलं होतं. संपूर्ण गावाची ती लीडर बनली होती आणि त्या कृष्णाचा मी आता बदला घेणार असं ती सर्वांना सांगते. मैनावती म्हणते, तुम्हाला काय करायचं ते करा, पण कृष्णा आजच्या आज या घराबाहेर गेली पाहिजे. तर बाळजाबाई म्हणते, नाही, असं जर केलं तर सगळ्या गावकऱ्यांना शंका येईल, तिला घराबाहेर काढायचंय, पण आजच्या आज नाही. मैनावती म्हणते, असं कसं, पण जर आज ती घराबाहेर नाही गेली तर आज घरातील पूजेचा मान तिलाच मिळेल आणि तो मान तिला नको मिळायला. बाळजाबाई म्हणते, तू नको काळजी करू त्याची मैनावती, तिला हा पूजेचा मान नाही मिळणार आणि पूजेला एक वेळ असते, मुहूर्त असतो, तो मुहूर्त टळणार आणि तिला या पूजेचा मान नाही मिळणार. दलपत भाऊजी तुम्ही तयारी करा, तिच्या बापाची जशी गावातून धिंड काढली होती ना तशीच या कृष्णाची गावातून धिंड काढायची. दलपत म्हणतो, होऊन जाईल बाळजाबाई एकदम सिस्टमॅटिकली. तर जयकांत म्हणतो, अतिप्रचंड वेगाने. आणि बाळजाबाई चांगलीच खुश होते.
इकडे भक्ती कृष्णाच्या रूममध्ये येते. तेथे दुष्यंत हा खुर्चीवर बसल्या बसल्या डुलक्या घेत असतो. भक्ती त्याला विचारते, दाजी कृष्णा गेली का गावदेवीच्या मंदिरात? दुष्यंत म्हणतो, हो गेली. भक्तीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, कशी गेली? तिने साडी नेसली होती का? तर ड्रेस घालूनच गेली, तिला तर नीट साडीही नेसता येत नाही. दुष्यंत सांगतो, केलं तिने ते मॅनेज आणि ती पहाटेच गेली, तू नको काळजी करू. तर भक्ती म्हणते, तेवढं बरं झालं, मला झोप लागली आणि मला तीच काळजी वाटत होती की ती साडी नेसून गेली की नाही. दाजी चला मी आता येते, मलाही आवरायचंय, कारण घरातसुद्धा पूजा आहे ना, त्यासाठी नैवेद्य बनवायचा आहे, तुम्ही सुद्धा आवरून खाली या. दुष्यंत हो म्हणतो. भक्ती गेल्यानंतर त्याला लक्षात येतं, जर आता पूजा करायची आहे घरामध्ये तर या कृष्णाने मला कशाला पहाटे उठवून दिलं, मूर्ख मुलगी. आणि आता हिला काय सांगू की मला नाही आंघोळ करायची, माझी आंघोळ पहाटेच झाली, असा विचार तो करतो. इकडे कृष्णा घरी पोहोचते. बाळजाबाई विचारते, काय झालं, तुझ्या मागे काय वाघबीग लागला काय, एवढ्या लगबगीने कशाला घरी आली? तर कृष्णा म्हणते, असं काय करताय बाळजाबाई, तुम्ही तर मला फोन करून सांगितलं होतं ना की लवकर घरी ये, लगबगीने ये, म्हणून मी आले. बाळजाबाई म्हणते, हो हो मीच म्हणाले होते, जा आता आवरून घे, पूजेचा मुहूर्त टळायला नको आणि सगळं काही तुलाच करायचंय हे लक्षात ठेव. कृष्णा हो म्हणते आणि बाळजाबाईला सांगते, बाळजाबाई जेव्हा मी मंदिराकडे चालले होते ना तेव्हा मला नेहमी असं वाटत होतं की कुणीतरी माझा पाठलाग करतंय, कुणीतरी माझ्या मागावर आहे, पण काही कळतच नव्हतं. पण तुम्ही नियम घालून दिला होता ना, म्हणून मी मागेही वळून पाहिलं नाही आणि कोणाशी बोललेही नाही. बाळजाबाई म्हणते, खूप योग्य केलं, हीच योग्य पद्धत होती गावदेवीची पूजा करण्याची आणि ही रीत पाळण्याची. तेवढ्यात भक्ती तेथे येते आणि म्हणते, बरं झालं कृष्णे तू आली, चल आता आपण नैवेद्य करायला घेऊया, मुहूर्त टाळायला नको पूजेचा. कृष्णा जाऊ लागते तर बाळजाबाई तिला म्हणते, थांब कृष्णे, नैवेद्य तू एकटीने बनवायचा आहे. कृष्णाला जबर धक्काच बसतो. कृष्णा विचारते पण, तर बाळजाबाई म्हणते, आपल्या घराण्याची तशी रीत आहे, पहिल्या पूजेचा मान तुला मिळतोय तर संपूर्ण नैवेद्य तू एकटीने बनवायचा आहे, दुसऱ्या कोणाचीही मदत घ्यायची नाहीये. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि हे ऐकतो आणि म्हणतो, वा वा, आता कृष्णा नैवेद्य बनवणार म्हणजे एकदम भारी, मला आवडेल कृष्णाच्या हातचं खायला. आणि तो कृष्णाची स्तुती करू लागतो आणि म्हणतो, तशीही कृष्णा गावाकडची आहे आणि गावाकडील मुलींना सगळं काही जमतं, स्वयंपाक तर येतोच, त्यामुळे काही काळजी करायची गरजच नाहीये. कृष्णाला खूप राग येतो आणि तिला समजतं की दुष्यंत तिला टोमणा मारतोय. तिला आठवतं की तिला काहीच जमत नाही, स्वयंपाकाचा स सुद्धा तिला येत नाही आणि मागच्या वेळेस जेव्हा भक्ती तिला स्वयंपाक शिकवत होती तेव्हा तिची कशी फजिती उडाली होती, तेलामध्ये मोहरी टाकताना ती दूर पळत होती, तर तिला साधा कांदा सुद्धा कापता येत नाही, हे सगळं तिला आठवतं.
ती बाळजाबाईला म्हणते, खरंच मी सगळं एकटीने करायचंय का? बाळजाबाई म्हणते, हो एकटीनेच करायचंय आणि लवकरात लवकर करायचंय, कारण नैवेद्य झाला नाही तर पूजा होणार नाही आणि पूजेचा मुहूर्त टाळायला नको. भक्तीला सुद्धा कृष्णाची खूप काळजी वाटत असते. तर दुष्यंत हा कृष्णाला टोमणा देत असतो, कृष्णा तुला जमेल ना? जमणारच, तू शेवटी गावाकडची मुलगी आहे आणि गावाकडील मुलींना सगळं काही जमतं. नांगर चालवता येतो, ढगाकडे पाहून पाऊस कधी पडेल ते सांगता येतं, मग स्वयंपाक करणं तर काहीच अवघड नाहीये, एकदम तुझ्या डाव्या हातचा मळ आहे तो. कृष्णा मान डोलावते आणि म्हणते, हो हो करेल मी. पण मनातल्या मनात तिला खूप काळजी वाटत असते. आता हे स्वयंपाक करण्याचं इंद्रधनुष्य कसं पेलायचं, नैवेद्य कसा बनवायचा हाच प्रश्न तिला पडतो. तर बाळजाबाईच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी सुरू असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की संपूर्ण गावकरी पुजारी हे गावदेवीच्या मंदिरात पोहोचणार. तेथे त्यांना दिसेल की गावदेवीच्या मूर्तीवर सोन्याचे दागिने नाहीये, सोन्याची चोरी झाली म्हणून सगळे अनर्थ झाला अनर्थ झाला असं म्हणतील आणि लगेचच बाळजाबाईला फोन करून सांगतील. बाळजाबाई सुद्धा लगबगीने गावदेवीच्या मंदिरात पोहोचेल आणि सगळ्यांसमोर नाटक करेल, हे कसं घडलं, काय घडलं, आणि गावकऱ्यांना शब्द देईल, तुम्ही काळजी करू नका, ज्याने हे महापाप केलंय त्याला मी सोडणार नाही आणि संपूर्ण गावासमोर त्याचा खरा चेहरा आणेलच. तर इकडे कृष्णा ही किचनमध्ये काम करत असेल, त्याच वेळेस दुष्यंत तेथे येईल आणि तो कृष्णाची चेष्टा करू लागेल. पण कृष्णाला काही स्वयंपाक जमत नसेल तेव्हा कृष्णा त्याला सांगेल की मला काहीच जमत नाहीये. पण दुष्यंत म्हणणार, हे तुझं काम आहे, आईने तुला टास्क दिलाय ना, मग तू तुझं तुझं पुरं कर, मला नको सांगू, असं म्हणून दुष्यंत तेथून निघून जाणार. तर इकडे बाळजाबाई ही देवी आईला नमस्कार करणार आणि मनातल्या मनात विचार करणार, कृष्णे आता पहा मी कसं रांगणे पाटील नाव लावण्याचा अधिकार तुझ्याकडून हिसकावून घेते आणि तुझी गावातून धिंड काढते. म्हणजे एकीकडे बाळजाबाईने आपला मास्टर प्लॅन तयार केलाय कृष्णाला आयुष्यातून संसारातून उठवण्याचा, तर दुसरीकडे कृष्णाला याबद्दल काहीच माहिती नाहीये. मग कृष्णावर जे दुसरं संकट आलंय, स्वयंपाक नैवेद्य बनवायचं, ते संकट दुष्यंत तिच्याबरोबर पेलणार का, तिला स्वयंपाक बनवायला मदत करणार का? आणि हे करत असताना कृष्णावर जे सगळ्यात मोठं संकट येणार आहे त्यासाठी सुद्धा तो तिची ढाल बनून उभं राहील का, कृष्णाची बाजू घेईल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.